सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Maval Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार यांची आमदार नितेश राणे यांनी पाठराखण केली आहे. पार्थ पवार हे भाषणादरम्यान अडखळले होते. यावरून त्यांची खिल्ली उडवण्यात येत असताना नितेश राणे यांनी त्यांची पाठराखण केली आहे. पाहूया special report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय होते. नातवाला राजकारणात सक्रिय करण्यासाठी आजोबांनी आपली उमेदवारी मागे घेतली होती. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे शेकापचे वर्चस्व असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरलेत. यावेळी पहिल्याच जाहीर सभेत मोठ्या जनसमुदायासमोर बोलताना पार्थ पवार काहीसे गडबडून गेले.
आज माझं पहिलं भाषण आहे, पण ते पण साहेबांसमोर आणि दादांसमोर, त्याच्यामुळे काही चुकामुका झाले तर मला सांभाळून घ्या. आपला देश पुढे चालला आहे, आपल्या सर्वांना दिसतंय. बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, भ्रष्टाचार हे असंख्य प्रॉब्लेम्स ह्या सरकारने आपल्यासमोर ठेवलेले आहेत. ह्या सरकारने भारताला कठीण पोझिशनमध्ये आता ठेवले, अडचणीत आणले. आपलं जेव्हा सरकार होतं तेव्हा UPA सरकारने जेवढे पण कामं केलेत, जेवढे पण विकास केलेत, ह्या सरकारांनी तसे काहीच कामं नाही केले. हे सरकार फक्त डिजिटल सरकार आहे, फक्त स्वप्न दाखवणारे सरकार आहे. मला असं वाटतंय की आपल्या सरकारने जे काय कामं केलेत, विकास केले, ते आपण लोकांसमोर नीट मांडलं पाहिजे. आपलं मार्केटिंग, आपलं काम लोकांपुढे पोचलेलं पाहिजे. आपण काम करतो, विकास करतो. आज पक्षाने माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, ते मी ते सगळं पूर्ण प्रयत्न करायचा प्रयत्न करेल. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे पण काय तुम्ही जबाबदारी दिली आहे ती मी बारामती आणि पिंपरी चिंचवड सारखं करायचा प्रयत्न करेल. करताना माझ्या पाठीमागे आदरणीय पवार साहेबांचा, दादांचा आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचा सपोर्ट असेल, त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका करू.
आज पूर्ण महाराष्ट्रांनी जेवढं पण प्रेम आमच्या परिवाराला दिलं आहे, कुटुंबाला दिलं आहे, पक्षाला दिलं आहे, तेवढंच प्रेम मला पण द्या, विश्वास टाका आणि तेवढं चांगलं काम मी करायचा प्रयत्न करेल. नवीन आहे पण नक्कीच साहेबांसारखं आणि दादांसारखं दाखवेल करून.
त्यामुळे पार्थ यांची सोशल मीडियावर खिल्ली उडवली गेली. मात्र पवारांची पाठराखण करण्यासाठी राणे धावून आले. माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र आमदार नितेश राणे यांनी पार्थ पवार यांची ट्विटरवरून पाठराखण केली आहे. पार्थ पवारच्या पहिल्या भाषणावर खिल्ली उडवण्यापेक्षा त्याला प्रोत्साहन दिले पाहिजे. पहिले भाषण आणि मोठी गर्दी, धाडस लागते. लंबे रेस का घोडा है याद रखना, अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी पवारांची पाठराखण केली आहे. नव्या पिढीतल्या राणे पवार समीकरणामुळे अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्यात. Bureau report, Sindhudurg live.